नमस्कार, श्री बालाजी रिलायबल सर्व्हिसेसमध्ये मी तुम्हाचं सहर्ष स्वागत करतो. यामध्ये अ, आपल्याला माहीतच आहे, दोन हजार सव्वीस पर्व पहिलं अ, वस्तू विक्री वृद्धी योजना आपण सध्या लॉन्च केलेली आहे. याचे नवीन कुपन विक्रीसाठी मार्केटमध्ये आलेले आहेत. आमच्या प्रत्येक सभासदाला रोजगाराची संधी उपलब्ध करून देतो. यासाठी आपण एक सुटसुटीत बिझनेस प्लॅन बनवलेला आहे. तर हा बिझनेस प्लॅन अगदी सिम्पल आणि साधा आहे. तर अ, थोडक्यात सांगायचं झालं तर साधं सिम्पल आहे की एखाद्या सभासदानं जर आम्हाला एक कस्टमर दिला किंवा एखादा सभासद दिला किंवा एक कुपन विकलं तर प्रत्येक एका कुपनवर एक हप्ता त्याचा माफ असणार आहे वैयक्तिक. असे त्यानं दहा कुपन विकले तर त्याचं संपूर्ण कुपन माफ असणार आहे. त्यानंतर त्यानं प्रत्येक विक्री करणाऱ्या कुपन पाठीमागं त्याला सहाशे रुपये मिळणार आहेत. इतकंच नाही, जर त्यानं समजा विक्री करत करत त्याच्या सभासदाला सांगितलं की अरे तू पण विक्री कर, तुला पण या यामधून पैसे मिळतील, तर त्याला त्याचे त्याला सहाशे रुपये मिळतील. पण त्यानं त्या माणसाला कामाला लावलं म्हणून त्यानं विकलेल्या प्रत्येक कुपनवर त्याला तीनशे रुपये मिळतील. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर पहिल्या लेवलला डायरेक्ट विकणाऱ्या पहिल्या लेवलला सहाशे रुपये मिळतील आणि दुसऱ्या लेवलला तीनशे रुपये मिळतील. तसेच ह्याच्यामध्ये एक आपण जो व्यक्ती तीस डायरेक्ट कुपन विकणार आहे त्याला आपण श्री तिरुपती बालाजी दर्शन ट्रिप फ्रीमध्ये लावलेली आहे. ही दोन व्यक्तीसाठी असेल, फॅमिली ट्रिप असणार आहे दोन व्यक्तीसाठी. याच्यामध्ये येणं जाणं राहणं खाणं हे सगळं कंपनीकडून असणार आहे. तर याचा पण तुम्ही लाभ घेऊ शकताय. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तर याच्यामध्ये आपण जो माणूस शंभर डायरेक्ट कुपन विक्री करतोय त्याला आपण एक सुवर्ण संधी दिलेली आहे. तर त्यानं फक्त शंभर कुपन जर विकली तर त्याला कमिशन कुठल्याही प्रकारचं न घेता एक गुंठा जागा आपण आप- आरंभ बालाजी व्हॅलीमध्ये अ, पूर्णपणे फ्री देणार आहोत. प्रत्येक सभासद या संधीचा सुद्धा फायदा घेऊ शकतो आणि आपला इन्कम वाढवू शकतो. या व्यतिरिक्त ग्रुप इन्कम सुद्धा आहेत. तर याची सविस्तर माहिती जर हवी असेल तर तुम्ही कंपनीला किंवा डीलरला संपर्क साधावा किंवा जे अपडेट राहण्यासाठी खाली जे नंबर दिलेले आहेत त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय किंवा आपले फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्रामला तुम्ही आमच्या फॉलो करू शकताय. धन्यवाद.